सोलापूर जिल्ह्यात भाजपचा विजय रथ सुसाट सुटलेला असतानाच पंढरपुरात मात्र या रथाला ब्रेक लागलाय. होय, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत भाजपनं संपूर्ण जिल्ह्यात वर्चस्व गाजवलं असलं तरी पंढरपूरच्या बालेकिल्ल्यात विठ्ठल परिवारानं आपल्याला भाजपला धोबी पछाड दिली आहे. सात पैकी तब्बल पाच जागांवर राष्ट्रवादी काँग्रेस आणि तीर्थक्षेत्र विकास आघाडीनं आपला झेंडा फडकवलाय. पण विजयाची खरी स्क्रिप्ट लिहिली गेली ती विठ्ठल परिवाराच्या एकीकरणातून. आमदार अभिजित पाटील आणि भगीरथ भालके यांची युती जरी समोर दिसत असली तरी पडद्यामागचे खरे सूत्रधार आणि विजयाचे गेम चेंजर ठरलेत मनसे नेते दिलीप धोत्रे. नगरसेवक नागेश भोसले आणि दिलीप धोत्रे यांनी विठ्ठल परिवाराला एकत्र आणण्यासाठी घेतलेली मेहनत आता फळाला आली आहे. खुद्द दिलीप धोत्रे यांनी पत्रकार परिषदेत भाजपला खुलं आवाहन दिलंय. परिवाराची ताकद काय असते, वेळ आलं की एकत्र या निकालानं दाखवून दिलंय. नगरपालिकेनंतर आता जिल्हा परिषदेतही धोत्रे यांची रणनीती यशस्वी ठरली असून आगामी काळात पंढरपूरचं राजकीय समीकरण पूर्णपणे बदलणार हे आता स्पष्ट झालंय. भाजपची लाट थोपवणारा हा विठ्ठल परिवार आता विधानसभा काबीज करणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
नाही, सगळ्यात महत्त्वाचं की पंढरपूर शहराचा आणि या तालुक्याचा विकास झाला पाहिजे, गोरगरीब जनतेची कामं झाली पाहिजेत, सर्वसामान्य लोकांना न्याय मिळाला पाहिजे. ही भूमिका घेऊन आम्ही गेले अनेक वर्ष झाले या ठिकाणी काम करतो आहे. नगरपालिकेच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की संपूर्ण विठ्ठल परिवार त्या ठिकाणी एकत्र करण्याला यश आलं आणि संपूर्ण विठ्ठल परिवार एकत्र झाल्यामुळं या ठिकाणची नगरपालिकेची निवडणूक आम्ही ताकदीने लढली आणि जिंकलो. एवढंच नव्हे तर महाराष्ट्रातल्या सगळ्यात जास्त मताच्या फरकाने आपल्या आघाडीचे नगराध्यक्ष देखील त्या ठिकाणी निवडून आले आणि आता त्या पद्धतीनं कामकाज देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं चालू आहे. आणि लगेच ताबडतोब त्या ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक जाहीर झाली. नगरपालिकेची सत्ता गेले तीस पस्तीस वर्ष झालं आपल्या ताब्यात नव्हती. पंढरपूरच्या जनतेनं सगळेजणच एकत्र आल्यामुळं मग मी असेल, काका असतील, अनिलदादा सावंत असतील, आमचे सगळेच लोक, संजय बनपट्टे, किरण गाडगे असतील, आम्ही सगळ्याच लोकांनी परिवार म्हणून मग भगीरथदादा भालके असतील, अभिदाबा पाटील असतील, या सगळ्याच लोकांना त्या ठिकाणी एकत्र करून परिवार म्हणून सगळ्या लोकांना, वसंतनाना देशमुख असतील, पुन्हा सगळ्याच लोकांना आम्ही एकत्र करून परिवार म्हणून ही निवडणूक लढवलो आणि नगरपालिकेची निवडणूक त्या ठिकाणी आम्ही जिंकली. आणि त्याच धर्तीवर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं देखील त्या ठिकाणी आम्ही एकत्रीकरण केलं आणि त्या एकीचं बळ काय असतं ते तुम्हाला लक्षात आलं. कारण या जिल्हा परिषद गटामध्ये सातपैकी पाच जागा ह्या आपल्या निवडून आल्या आणि त्या ठिकाणी पंचायत समितीमध्ये देखील समसमान असं सोळापैकी आठ आपल्या निवडून आल्या, समसमान असं संख्याबळ झालं. म्हणजे जो करिश्मा वीस पंचवीस वर्षात होऊ शकला नाही तो करिश्मा आत्ता आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन तो करून दाखवला आणि पंढरपूर शहर तालुक्यातील जनतेने देखील विश्वास ठेवला आहे. त्यामुळं परिवार हा एकत्र आल्यामुळं काय होऊ शकतं हे आता सगळ्या नेत्यांनाही आणि सर्व लोकांनी त्या ठिकाणी कळलेलं आहे.
कल्याणराव काळे, गणेश पाटील यांनी भूमिका बदलली. परिवारातीलच नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिले जात होतं. आता त्यांच्या या झालेल्या पराभवानंतर तुम्ही त्यांना काय आवाहन कराल?
नाही, परिवार म्हणून सगळेजण या ठिकाणी एकत्र आले पाहिजेत, कारण सगळ्यांचे विचार त्या ठिकाणी जुळत होते, सगळ्यांची विचारसरणी एक होती. परंतु आता ज्याच्या त्याच्या शेवटी राजकारणाने ह्या सगळ्या गोष्टी वेगळ्या होत्या. त्यांना वाटलं असेल की बाबा त्या ठिकाणी गेल्यानंतर काय होईल राजकीय हे, परंतु ते तसं दिसलं नाही, कारण लोकांनी ते स्वीकारलं नाही. कारण लोकांनी परिवाराला स्वीकारलं, परिवाराच्या विरोधात जाणाऱ्यांना त्या ठिकाणी लोकांनी स्वीकारलं नाही. त्यामुळं अजून देखील वेळ गेलेली नाही. सगळ्यांनी एकत्र यावं, एकत्र राहावं, एकत्र काम करावं, परिवार म्हणून या तालुक्याचा, या शहराचा सगळ्यांनी विकासाला हातभार लावावा आणि जनतेला न्याय द्यावा, हीच आमची कायमची भूमिका आहे.
तुमचे मित्र अभिजित पाटील यांना तुम्ही सांगताय का सगळ्यांना बरोबर घेण्याकरता? कारण त्यांचं फारशी उत्सुक नसतात ते लोकांना बरोबर घ्यायला.
नाही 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 त्यांची कायम आमदार अभिजित पाटील साहेबांची देखील कायम भूमिका सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचीच आहे आणि त्यांची जर ती भूमिका नसली असती तर आत्ता जिल्हा परिषद पंचायत समितीला हे यश आलंच नसतं. त्यामुळे त्यांची देखील भूमिका सर्वांना घेऊन जायची आमची कायम चर्चा होत असते. आणि मला असं कधीही दिसलं नाही की कुणाला सोडून निवडणूक लढवायची. ते विठ्ठल परिवाराला, विठ्ठल परिवारातल्या सर्व लोकांना घेऊनच ते कायम काम करत आले आणि यापुढे काम करत राहतील याची मला खात्री आहे.
बापू, पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत विजय संपादन केला. नगराध्यक्ष पदाचा उमेदवार मोठ्या फरकाने निवडून आला. परंतु त्यानंतर तीर्थक्षेत्र विकास आघाडीत थोडं असंवाद, विसंवाद आहे असं एक चित्र निर्माण झालं होतं. ती आता या निमित्ताने दूर होणार आहे का?
नाही नाही निश्चितपणे असं विसंवाद असंवाद असं काहीच नाही. रोजच आमचा संवाद असतो. आमचे सर्व अकरा नगरसेवक असतील, आमचे नगराध्यक्ष असतील, आम्ही कायम भेटत असतो, कायम चर्चा होते. आणि काय झालं होतं की नगरपालिकेची निवडणूक झाली की चार आठ दिवस सत्कारण या सगळ्या विषयात गेले आणि लगेच ताबडतोब जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक लागली आणि त्या निवडणूक काल झाली. त्यामुळं सगळेच आम्ही त्या निवडणुकीच्या अनुषंगाने सगळं काम करत होतो, त्यात सगळेजण व्यस्त होतो. आता उद्यापासून निश्चितपणे सगळ्या कामाला सुरुवात होईल आणि आमच्या तरी देखील या सगळ्या व्यस्त कार्यक्रमातनं देखील आमच्या तीन चार वेळा बैठका झाल्या. गटनेत्यांच्या घरी बैठका होत असतात, माझ्या कार्यालयात होत असतात, संजय बनपट्टेंच्या कार्यालयात त्या ठिकाणी बैठका होत असतात आणि आमचं सगळं कायम आम्ही मिळून या ठिकाणी चर्चा करूनच सगळ्या गोष्टी करत असतो. पंढरपूरकरांनी जो आमच्यावर विश्वास दाखवला आहे, निश्चितपणे त्यांच्या ज्या ज्या अपेक्षा आहेत त्या निश्चितपणे आम्ही त्या पूर्ण करणार आहोत आणि जोरात ताकदीनं आता कामाला लागणार आहोत.
पंढर पंढरपूर तालुक्याच्या राजकारणामध्ये प्रत्येक वेळी थोडं स्थित्यंतर घडतं.
जिल्हा
एक गट बाजूला जातो, नवीन गट निर्माण होतो. आता आपले पर्व सुरू झालं असं दिसतंय. ह्याच्यामध्ये प्रशांत परिचारकांचं नेतृत्व हा शहर आणि तालुका नाकारतोय असं दिसतंय तुम्हाला?
नाही, मी असं कोणाचं नेतृत्व नाकारतं किंवा स्वीकारतं असं म्हणणार नाही, परंतु जनतेने विठ्ठल परिवाराला स्वीकारलं आहे. जनतेने विठ्ठल परिवाराला स्वीकारलं आणि ह्या निवडणुकीतनं ते जनतेने दाखवून दिलं आहे. कारण विठ्ठल परिवाराने सात जागा लढवल्या, त्यापैकी पाच जागा जिल्हा परिषदच्या निवडून आल्या आणि पंचायत समितीचं तर संख्याबळ समसमान झालेलं आहे. त्यामुळे ह्या निवडणुकीच्या निकालावरून स्पष्ट दिसतंय की आमदार अभिजित पाटील असतील, विठ्ठल परिवाराचे नेते भगीरथदादा भालके असतील आणि आम्ही सगळेजण, मी असेल, आमचे अनिलदादा सावंत असतील, नागेश काका असतील, आम्ही सगळेजण मिळून या ठिकाणी एकत्र काम केलं आहे आणि लोकांनी आम्हाला स्वीकारलं आहे.
जिल्ह्यामध्ये भाजप आघाडीवर आहे सगळीकडे, मात्र पंढरपूर भागामध्ये ते पिछाडीवर गेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये विरोधात काम करण्यापेक्षा तुम्ही सत्तेशी निगडीत, म्हणजे हे पालकमंत्री असतील किंवा सत्तेशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करताय का?
नाही बघा, जनतेने या ठिकाणी आम्हाला स्पष्ट असं म्हणजे जिल्हा परिषदेमध्ये स्पष्ट असं पंढरपूरच्या जिल्हा परिषद गटांमध्ये तर स्पष्ट बहुमत दिलं आहे, पंचायत समितीमध्ये समसमान संख्याबळ दिलं आहे. पालकमंत्री साहेब असतील किंवा सरकार असतील त्यांनी पालकत्वाची भूमिका बजावली पाहिजे. त्या ठिकाणी त्यांनी कोण कुठल्या पार्टीचा निवडून आला आहे किंवा कोणाची सत्ता आली याच्यापेक्षा जे राज्य शासनामध्ये बसलेले आहेत त्यांनी कुठल्याही प्रकारचा कसलाही दुजाभाव न करता त्या ठिकाणी मदत केली पाहिजे. कारण शेवटी हे सगळं जनतेसाठीच चाललेलं आहे, इथं काय वैयक्तिक कुणाचं काय नाही. त्यामुळे सरकारने देखील या ठिकाणी जरी आम्ही विरोधी आघाडीतनं सगळेजण निवडून आलो असलो तरी सरकारने देखील पालकत्वाची भूमिका घेऊन त्या ठिकाणी मदत केली पाहिजे, असं सरकारला आमची विनंती आहे.
बापू, पंढरपूर नगरपालिका निवडणुकीवेळी प्रधानमंत्री आवास योजनेचा मुद्दा अग्रक्रमाने उपस्थित झाला होता. आज ती धूळ खात पडलेली आवास योजना आहे. तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे नेते म्हणून तुम्ही काय पाठपुरावा करणार आहे का आता तरी?
नाही नाही निश्चितपणे पाठपुरावा करणार, कारण प्रधानमंत्री आवास योजनेचा पाठपुरावा मीच केलेला आहे. वेळोवेळी आंदोलनं केलेले आहेत, मोर्चे काढलेले आहेत. पा प्रधानमंत्री आवास योजनेच्या त्या कामासाठी लोकांना घरं मिळावी म्हणून मी तत्कालीन त्यावेळचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांना भेटलो, त्यांनी शिवून आदेश दिला, त्या ठिकाणचं टेंडर निघालं, परंतु त्या ठिकाणी त्यामध्ये देखील काय गोष्टीचं राजकारण झालं, त्या ठेकेदाराला इथनं पळवून लावलं, तो पळून गेला, जाणून बुजून काम बंद पडलं, मग ते काम कोणाला करायचं होतं हा सगळा अजून या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं नाही. परंतु या प्रधानमंत्री आवास योजनेच्या संदर्भात मी स्वतः माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून, तत्कालीन आरोग्यमंत्री तानाजीराव सावंतसाहेब यांच्या मा माध्यमातून त्या ठिकाणी मी स्वतः त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना भेटलो होतो, उपमुख्यमंत्र्यांना भेटलो होतो, त्यांना विनंती केली होती, त्यांना वेळोवेळी निवेदनपत्र दिली होती. माननीय त्यावेळचे मुख्यमंत्र्यांनी देखील त्या ठिकाणी आदेश दिले होते, शिवोनी टेंडर देखील काढलं होतं, परंतु ते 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 जे काम अर्धवट राहिले, डागडुजीचं काम राहिलं होतं, त्यासाठी टेंडर काढलं होतं, परंतु या ठिकाणी टेंडर देखील कुणाला घेऊ दिले गेलं नाही. हा देखील इतिहास आहे. परंतु आता निश्चितपणे या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये ज्या आमच्या गोरगरीब लोकांनी त्या ठिकाणी स्वतःचं सोनं नाणं मोडून, कर्ज काढून, लोकांकडनं व्याजाने पैसे घेऊन त्या ठिकाणी नगरपालिकेवर विश्वास ठेवून पैसे भरले, परंतु नगरपालिकेने त्या ठिकाणी त्या लोकांना फसवलं होतं. आता यानंतर आम्ही निश्चितपणे आम्ही सत्तेवर आलो आहे, निश्चितपणे या सगळ्या लोकांना घरं मिळतील यासाठी आम्ही निश्चितपणे प्रयत्न करणार आहे आणि शंभर टक्के या सर्व लोकांना घरं मिळतीलच यासाठी आम्ही काम करणार आहे.
शेवटचा प्रश्न, ह्या ज्या आता सत्ता इतके दिवस ह्या परिचारक किंवा तुमच्या विरोधी गटाकडे होत्या, आता ह्या तुमच्याकडं पंचायत समिती असेल, जिल्हा परिषदचे गट असतील किंवा नगरपालिका असेल, प्रशासनाशी काम करताना थोडा काही प्रॉब्लेम येतोय काय?
नाही, प्रशासनाचं कसं आहे की नगरपालिकेमध्ये तेच ते अधिकारी त्याच खुर्चीवर बसलेले आहेत. गेले वीस पंचवीस वर्ष झालं त्या त्याच खुर्च्यावर असल्यामुळं त्यांची अजून सवय मोडलेली नाही, त्यांना त्या जुन्या लोकांचीच अजून सवय लागलेली आहे. निश्चितपणे कसं आहे की सर्व अधिकाऱ्यांनी एकदा व्यवस्थितरित्या समजावून सांगून त्या ठिकाणी त्यांना विनंती करून, त्यांना आव्हान करून त्या ठिकाणी सगळ्या अधिकाऱ्यांना सांगणार आहे की बाबा आता झालं ते झालं, यापुढं आपल्याला लोकांची कामं करायची आहेत. कुठल्याही माणसाचं काम अडता कामा नये, कुठल्याही लोकाला त्या ठिकाणी नगरपालिकेत कायम हेलपाटे घालावे लागणार नाहीत याची दक्षता सर्व अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी घ्यावी अशा पद्धतीची विनंती सूचना त्या अधिकाऱ्यांना करणार आहे. आणि यानंतर देखील जो अधिकारी मस्तवालपणा करेल नंतर मग त्या दृष्टीनं मग त्याची त्या ठिकाणी बदली करण्यात येईल किंवा त्याच्यावर कारवाई करण्यात येईल.
बापू, एक महत्त्वाचा शेवटचा प्रश्न आहे की नगरपालिकेने सध्या प्रसिद्धीकरण दिलेलं आहे, ज्या शहरामध्ये ज्या लोकांनी आपल्या राहत्या जागेवर बांधकामं केले तर त्याची माहिती अधिकृतरित्या नगरपालिकेने दिलेली नव्हती, त्याचा सर्वे नगरपालिकेने केला आहे आणि त्याच्यावर पूर्वलक्षी प्रभावाने एकोणीस पासूनची कर आकारणी केली जाणार आहे.
दुसरं आणि बापू एक महत्त्वाचा प्रश्न.
एकीकडे शहरात बेकायदा बांधकामं वाढत आहेत, ओपन स्पेस, फ्रंट मार्जिन सगळे गायब केले जात आहेत, पार्किंग स्पेस बंदिस्त केले जात आहेत आणि अशा वेळेला सामान्य लोकांवर कारवाई करण्याचं, त्यांच्यावर टॅक्स लादण्याचं धोरण नगरपालिका अवलंबते. याबाबत काय आक्रमक भूमिका घेणार आहे का?
नाही नाही आक्रमक भूमिका म्हणण्यापेक्षा ह्याच्यामध्ये मी तुम्हाला एवढाच शब्द देतो की पंढरपूरच्या जनतेला त्रास होईल, पंढरपूरच्या जनतेवर कुठला आर्थिक भार पडेल अशा पद्धतीचा कुठलाही निर्णय या ठिकाणी होणार नाही. निश्चितपणे या सर्व गोष्टीचा विचार करून त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये बैठक घेऊन पंढरपूर शहरातील जनतेला निश्चितपणे आम्ही दिलासा देऊ, एवढं मी तुम्हाला सांगतो.
दुसरी गोष्ट बापू, आता बांधकाम नदी म्हणजे पूररेषेच्यातल्या बांधकामाला परवानगी देते, दोनशे फैली प्रलंबित आहेत. विषय तुमच्या वार्डात
इरिगेशनचा विषय आहे,
तुमच्याच वार्डात नवीन.
Blue line
बांधकामाला परवानगी नाही आहे, ब्ल्यू
ब्ल्यू लाईन ही
बर.
लाईन टाकलेली आहे.
नगरपालिकेचा विषय नाही. ब्ल्यू लाईन ही अ, अ, नाही नाही नाही, पण ब्ल्यू लाईन ही काय नगरपालिकेने तयार केलेली नाही.
नाही, परवानगी शेवटी बांधकामाला कुणाला द्यावी? नाही ना, शासनाने केली, पण आता कसं हां मी ना मिटिंग घेऊन घ्यावं
हां, मग त्याच्यासाठी आपण आहे ना नगरपालिकेत एक विशेष मिटिंग घेऊन त्या काहीतरी कारवाई
कारण काय आहे, पंढरपूरमध्ये रेड लाईन ब्ल्यू लाईनमध्ये सर्रास बांधकाम होत आहे.
लागते. दोनशे पहिले प्रलंबित आहे त्याच्या. हां, होत आहे.
जलसंपदा विभागाने दोन हजार आठलाच निर्णय केलेला होता.
ब्ल्यू लाईन हे आहे ना इरिगेशन विभागाने जी ब्ल्यू लाईन जी केलेली आहे
पंढरपूर नगरपालिकेने सूचना दिलेली आहे.
हां
ती नगरपालिकेची अ, कुठल्याही इंजिनियरला, जे आपल्या क्षेत्रात काम करत असलेले कुठलेही बांधकाम इंजिनियर असतील किंवा नगरपालिकेचे अधिकारी असतील किंवा आमचे सर्व पदाधिकारी नगराध्यक्षाला मान्यच नाही.
हां मग ते त्याला कसं, हां तुम्ही तुम्ही हां जनरल मिटिंगला तर ठराव
त्याच्याबद्दल ठोस भूमिका आपण घेणारच आहे. पण आत्ता अजून एकही बैठक आपली अजून झालेली नाही. त्याच्यावर
नाही निश्चित घेऊ आपण,
घ्यावा लागेल तुम्हाला कसं.
त्याच्यावर आपल्याला अ, म्हणजे विशेष लक्ष देऊन
घेऊ.
हां हां ते तोडगा काढावा लागला.
तोडगा काढावा लागेल. आणि ते इरिगेशननी नगरपालिकेला विश्वासात न घेता ती ब्ल्यू लाईन केलेली आहे.
हां तर ती केलेलं.
त्यावेळेला प्रशासक असल्यामुळं त्या कुणीच नगरपालिकेला वाली नसल्यामुळे हे निर्णय झालेले आहेत.
ओके,
ओके.
काय राहिलंय का अजून?
झाले.
एवढ्या.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.